Ganpati जवळ इल्यात म्हणजे कोकणी माणसाची कोकणात जावची लगबग सुरू झाली आहे. सगळ्यांकाच काय कोकणात जाणाऱ्या गाड्यांचं आरक्षण मिळणार नाही. मग काय मिळात त्या गाडयेन रस्त्यान तर रस्त्यान कोकणी माणूस गणपती गावाक मात्र जाता. पण मागची सतरा वर्षां मुंबई गोवा महामार्गाचा काम सुरूच असा. आपणाक आपला दरवर्षी कोल्हापूर मार्गान जावा, टोल माफ करतो अशी सरकारा सांगतात. पण यंदा मात्र Konkan मार्गानच कोकणात कसे जाऊ शकतास तो पर्यायी मार्ग मी तुमका सांगतले. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. हायवेवरचे पेट्रोल पंप, हॉटेल, बाजारपेठा या कोकणी माणूस जेव्हा शिमग्याला किंवा गणपतीला गावी जातो त्याच्या जोरावर कमवत असतात. मात्र हे सगळे व्यवसाय गेली आठ दहा वर्ष खूप अडचणीत आलेत. त्यामुळे सर्व कोकणवासियांना Konkan मार्गानेच कोकणात जायला हवं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतायत, परंतु दरवर्षीप्रमाणे यंदाही या मार्गाचं काम काही पूर्णत्वास जाईल असं वाटत नाही. त्यामुळे कोकणात जाणारा पर्यायी मार्ग जाणून घ्या. Mumbai Pune एक्सप्रेस हायवेवरून Khopoli Toll नाक्यातून बाहेर पडा, Pali गावात शिरा, वेळे भागाड एम I D C मधून Nijampur Raigad च्या दिशेने जा. दहा किलोमीटरमध्ये उजवीकडे एक फाटा आहे. या फाट्यानं आपण Mangaon च्या पुढे जातो. Mangaon मधील ट्रॅफिक टाळता येण्याजोगं आहे. पुढे लोणेर ते Sangmeshwar हा मार्ग निवडा, कारण Sangmeshwar ते लांजा हा रस्ता खराब आहे. पण ज्यांना Rajapur आणि Sindhudurg आत जायचंय त्यांनी संगमेश्वरून डावीकडे जा आणि देवरुखच्या मार्गावर जा. त्यानंतर देवरुखवरून साखरपा गाठा. साखरप्यावरून दाभोळे, दाभोळ्यावरून भांबेड मार्ग ते वाटूळ, Sangmeshwar ते वाटूळ हा अतिशय देखणा सह्याद्रीमधला रस्ता आहे. एक खूप सुंदर अनुभव तुम्हाला इथे मिळेल. वाटूळच्या पुढे Sindhudurg आत जाण्यासाठी चांगला रस्ता आहे. ज्यांना Ratnagiri मध्ये जायचंय त्यांना दोन रस्ते आहेत. Sangmeshwar च्या अलीकडे फुणगूस जाकादेवी मार्गे गणपतीपुळे आणि Ratnagiri मध्ये जाता येईल, किंवा Sangmeshwar च्या पुढे उजवीकडे उक्षी फाटा आहे. उक्षीवरून Ratnagiri त जाता येईल. हा रस्ता सुद्धा अतिशय चांगला आहे. तुम्ही यंदा गणपती कोणत्या मार्गाने कोकणात जातलास तर आमका कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.